आंध्रप्रदेशमधील मागील राज्य सरकारच्या काळात तिरुपती बालाजी देवस्थानतर्फे प्रसाद म्हणून देण्यात येणाऱ्या लाडू बनविण्यासाठी निकृष्ट पदार्थ व प्राण्यांच्या चरबीचा वापर सुरू केला होता, असा अहवाल गुजरातमधील प्रयोगशाळेने दिला. त्यामुळे विद्यमान मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी या संदर्भात केलेल्या आरोपांना बळकटी मिळाल्याचा तेलुगू देसम पार्टीचा दावा आहे. तर नायडू राजकीय स्वार्थासाठी अतिशय हीन स्वरूपाचे व खोटे आरोप करत असल्याची टीका YSR Congress पार्टीने केली आहे. गुजरातच्या आनंद येथे असलेल्या CALF या संस्थेकडे देवस्थानात बनविण्यात येणाऱ्या लाडूसाठी वापरण्यात येणाऱ्या तुपाचे नमुने तपासणीसाठी पाठविले होते. ते नमुने तपासले असता त्यात CALF ला मास्यांपासून बनविलेले तेल व प्राण्यांच्या चरबीशी संबंधित लाडू यांचे अस्तित्व आढळून आले असा दावा तेलुगू देसम पक्षाचे प्रवक्ते अनाम वेंकट रमणा रेड्डी यांनी केला. त्यांनी CALF चा अहवाल देखील पत्रकार परिषदेत सादर केला. लाडू बनविताना प्राण्यांच्या चरबीचा वापर केल्याचा दावा केल्याबद्दल YSRCP पक्षाने चंद्राबाबू नायडू यांच्यावर निशाणा साधला आहे. नायडू यांनी देवतेचा अपमान केला असून त्यांच्यामुळे भाविकांच्या भावना दुखावल्या आहेत, असे पक्षाने म्हटले आहे. प्रदेश काँग्रेसच्या प्रमुख YS Sharmila यांनी नायडू यांनी केलेल्या दाव्याचा CBI तपास करावा आणि तिरुपती लाडूवरून घृणास्पद राजकारण केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल केला. YSRCPचे ज्येष्ठ नेते सुब्बा रेड्डी यांनी सर्वांसमवेत देवतेसमोर शपथ घेतली. सुब्बा रेड्डी म्हणाले की, भगवंताच्या प्रसादात व भक्तांना दिल्या जाणाऱ्या लाडूमध्ये प्राण्यांची चरबी वापरली जाते, असे म्हणणेही अकल्पनीय आहे. व्यंकटेश्वर स्वामींवर माझी श्रद्धा आहे आणि नायडू तुम्ही सुद्धा स्वतःला त्यांचे भक्त असल्याचा दावा करता, त्यामुळे आपण देवतेसमोर शपथ घेऊया. नायडू यांचे आरोप राजकीय फायदा घेण्याचा उद्देशाने असून देवताच नायडू आणि त्यांच्या कुटुंबावर कार्यवाही करेल, असे ते म्हणाले. अशा प्रकारचा नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 news Marathi Maharashtra या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.